नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. होळी, दिवाळी आता एकत्रच. शासन निर्णय आणि एका झटक्यात कर्मचाऱ्यांना मिळणार नऊ लाख रुपये. सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन आयोगाची उत्सुकता लागून आहे. आयोग वेतनवाढीबाबत शिफारशी तयार करणार आहे. शिफारशींना मंजुरी मिळाल्यानंतर वेतन आयोग प्रत्यक्षात लागू होईल. मात्र या संपूर्ण प्रक्रियेला किमान एक वर्ष किंवा त्याहून अधिक कालावधी लागण्याची शक्यता आहे. हा संपूर्ण कालावधी लक्षात घेता सरकारी कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणात एरियर मिळण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. जाणून घेऊयात याबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदा भेट देत असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. मिळालेल्या माहितीनुसार वेतन आयोगाच्या शिफारशी जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. प्रत्यक्ष अंमलबजावणी उशिरा झाली तरी जानेवारी दोन हजार सव्वीसपासूनची थकबाकी कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा केली जाऊ शकते. साधारण अठरा ते चोवीस महिन्याचा एरियर कर्मचाऱ्यांना मिळू शकतो. त्यामुळे साधारण नऊ लाखांपर्यंत एरियर कर्मचाऱ्यांना मिळू शकतो. एरियरची रक्कम फिटमेंट फॅक्टरवर अवलंबून असणार आहे. सध्या दोन पॉईंट पंचवीस, दोन पॉईंट अठरा आणि दोन पॉईंट सत्तावीस असे विविध फिटमेंट फॅक्टर लागू होण्याची शक्यता केली जात आहे. जर वीस महिन्याचा एरियर्स गृहीत धरला तर लेव्हल एक ते लेव्हल पाच मधील कर्मचाऱ्यांना सुमारे तीन पॉईंट साठ लाख रुपयांपासून ते नऊ पॉईंट सतरा लाख रुपयांपर्यंत एरियर मिळू शकतो. ही रक्कम फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट पंचवीस, दोन पॉईंट अठरा किंवा दोन पॉईंट सत्तावन्न अशा दरांवर आधारित अंदाजानुसार मोजली जात आहे. जर वेतनवाढ जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू मानली आणि अंमलबजावणी वीस महिन्यांची झाली तर त्या वीस महिन्यांचा फरक एक रकमी स्वरूपात कर्मचाऱ्यांना दिला जाणार आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या खात्यात लाखो रुपयांची भर पडण्याची शक्यता आहे. आठव्या वेतन आयोगाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अंमलबजावणीची तारीख निश्चित झाल्यानंतरच नेमकी रक्कम स्पष्ट होणार आहे.